अरे पळू नको ना, दर्शन घ्यायचं ना. आता कसं करायचं? ए बा, चल. हा दर्शन घ्यायला आणलं तुला, तू तिकडे कशाला पळतो? जय शिवराय युट्यूब फॅमिली. बघा आजचा रुटीन असा आहे, आज सकाळपासून वैरण वगैरे माझ्या मिस्टरांनी जाऊन आणली आणि मी आज आमच्या गावामध्ये आज बाजार असतो तर बाजारचा बाजार करून आणला आणि आम्ही फक्त नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही चाललेलो आहे मै माझ्या मामाच्या घरी. तर कसं आहे ना आता हे बघा आमच्या घरी असे आहे, हे बकरांचे यांना काय म्हणतात, करडं, करडं म्हणतात आमच्याकडे. आणि हा आमचा बजू, काल तुम्हाला काही व्हिडिओमध्ये जास्त काही दिसला नाही. आणि आता कसं आम्हाला गाय आमची उन्हामध्येच असते, तर आता कसं घरी असल्याच्या नंतर ऊन जास्त आज झालं का लगेच सावलीत बांधतो, पण आता जायचं आहे ना तर नेमकं गाडीवर बसायचं, तर त्या म्हण असं वाटलं की ऊन जास्त राहील, तर मग ते म्हणे की गाय लगेच सावलीत घेतो मी, तर ते गाय आता ते गाय सावलीत घेत आहे. ते बघा चाललेली गाय सावलीत बांधायला, सावलीत बांधणारे गाय. ह्या बघा आमचा डॉन, छोटू डॉन, आमचा दुर्गेश पाटील, डी डी पाटील. तुम्हाला बघायचं होतं ना माझा मुलगा, हा बघा माझा मुलगा. हाय बोल, हाय हाय कर ना. चला आता आम्हाला निघायचंय. नारळ तसंच घेऊन गेलो होतो, तिथं गेल्याच्या नंतर बसले नारळ फोडत, ते काही फुटताच फुटे ना, म्हणजे ते सोलताच येत नव्हतं. आणि हे शूटिंग काढत होते, यांना म्हटलं बघता का सोलून, तर नको म्हणे. ते काय मला म्हणजे कसं मी नेहमी नारळ खुरप्याने फोडते आणि त्या स्क्रूड्रायव्हरने काही मला जमानाच, खूप प्रयत्न करून करून चालू होतं माझं काम फोडण्याचं. आणि त्यांना सांगत होते मी खूप जड चाललंय, तुम्ही फोडता का? त्यांनी सांगितलं घे आवरून, आता दोन एक दोन वेळेस जर त्याचं ते साल काढलं की पूर्ण होऊन जाईल, बाकीचं राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तेवढं फुटून जातं आहे. तर मग झालं ते एकदाचं सोलून आणि निघालो आता आम्ही. आणि माझ्या मुलाला काही टी व्हीतून काही जीव निघत नाही, म्हटलं चला आता आपण, कारण की आता पायी जायचं होतं, रस्ता खराब आहे असं सांगितलं होतं आम्हाला, तर मग तिथपर्यंत पायीच निघायचं होतं. तर म्हटलं चला आता निघू पायी, पण पुढं बघा तुम्ही रस्त्याने गेल्याच्या नंतर खूप पश्चाताप झाला आहे आम्हाला. म्हणजे रस्ता चांगला असून पण आम्हाला तर माहीत नव्हतं, पण ते म्हणे रस्ता खराब असेल त्यामुळेच आम्ही गाडी घेतली नाही. आणि आता पुढचा रस्ता तर तुम्हाला दिसेल किती आम्ही हाताने पंचायत करून घेतली. रस्ता खराब आहे म्हणून म्हणे पायी पायी जा. कशाचा रस्ता खराब बघा ना, कसा रस्ता आहे, गाडी कशी तरी आलीच असती ना, पण निघालो पायी, किती वेळ चालू आहे बघा. आणि आता पस्तावा येत आहे, गाडी जर आणली असती तर बरं झालं असतं. पायी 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 चाललोय.
काहीच लक्षात येईना. हे मोसंबी इथं हुरडा, हे मोसंबी आहे त्यांच्या. बघा इकडं असे पिकं हे दिसतोय का तुम्हाला हुरडा? उन्हाने काय माहित दिसतो का नाही. गुळभेंडी हुरडा म्हणजे आतापासूनच, आता अजून तर म्हणजे आता आज गणपती विसर्जन आहे, आतापासूनच इथे हे हुरड्याचे पिकं घेतले जातात बघा. गुळभेंडी हुरडा आहे तो. कोणी कोणी तर दोन दोन वेळेस पेरलेले असून सुद्धा उगलेले नाही. आज तिसरी पेरणी आहे. किती वेळ चाललोच निघालेलो आहे आम्ही. म्हणजे आम्हाला सांगितलं की रस्ता खराब असेल, जिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत गाडीने जा, आणि जर नाही गाडी जर चालली तर मग तिथं गाडी सोडून द्या. आम्हाला वाटलं जाऊ द्या, गाडी सोडून द्यायलापेक्षा पायीच जाऊ. तर बघतो तर काय पूर्ण रस्ता चांगला होता, नुसती आमची पायाची पायपीट झाली पूर्ण. आलाय आता जवळजवळ. आता किती दिवस झाले ना मला येऊन, लहान असताना आले, त्याच्यामुळे जास्त काही लक्षात नाही राहिलं. असं एकदम नवीन नवीन वाटतंय सगळं सर्व. बऱ्याच वर्षापासून आलेच नाही, आलेच नाही मी इकडं. आले तरी पण कधी फक्त मामाच्या घरी यायचं आणि तिथून रिटर्न जायचं. आणि ह्या ज्या तुम्हाला सांगितलं ना मी, ह्या ज्या आसरा आहेत ना त्या थोड्या म्हणजे मळ्यामध्ये आहे, शेतामध्ये आहेत. तर त्या <coughs> बऱ्याच दिवसापासून तिकडे आलेच नव्हते मी दर्शनासाठी. तिथं काय मंदिर वगैरे काही नाही आहे, एक फक्त बोरीचे झाड आहे आणि त्या बोरीच्या झाडाखाली आहे त्या. तर कसं म्हणतात ते आता काही जणांना माहीत असेल, काही जणांना माहीत पण नसेल की आसरा असतात लेकरांचे जावळ वगैरे, त्यांना जावळ वगैरे द्याव द्यायचे असतात. ज्यांना असतात त्यांना असतात, कोणाला आईकडचे असते, कोणाला मामाकडचे असतात. तर माझ्या आईला इथल्या होत्या, त्याच्यामुळे मला पण इथल्याच आहे. चला आता मी आता डायरेक्ट तिथं गेल्याच्या नंतर शूट करते. बाप्पा करायचं आहे आपल्याला, तू बाप्पा करायला आणलंय. हा आमचा मा मूर्ख कसा लपतोय दर्शन घ्यायचं तर. अरे पळू नको ना, दर्शन घ्यायचं ना. आता कसं करायचं? ए बा, चाल.
आलं.
हा दर्शन घ्यायला आणलं तुला, तू तिकडे कशाला पळतो? चल पटकन, बस शूटिंग बंद करतो आम्ही.
करू का बंद?
कॅमेरा बंद करा. पप्पा काढते ना
हे काढतो
आपल्याला, पप्पा करायचा. बाई काय किती कसा दाब लपलाय बाप्पा. इकडे इकडे इकडे.
ह्याच लिंबस लिंबस जा बरं फोकार.
हम्म, इथं पण पहिले बोरीच हे बोरीच झाड तोडलेले. झालं दर्शन घेऊन पळून राहिल तू. नारळ फोडायचं ना.
बोलचं होतं काय? बो बोलचं होतं काय ते?
हा इथं बोर होती, बोर होती इथं. अ, थांब ना,
फोड कात्यावर कात्यावर एका टोल्यात फुटलं पाहिजे. हान कात्यावर वरून फोड ना कात्यावर.
मी फोडू का? हम्म, करात बाप्पा तसा का चांगलं डोकं आपटेव ना. मला चांगली अक्कल येऊन दे म्हणा बाप्पा. मी लय बावळट सारखं करतो आईला. आ!
कर बंद.
म्हण ना मग तू.